नमस्कार. आज आपण कवी sandeep khare यांची निर्माल्य ही कविता पाहणार आहोत. मी रात्रीचं एक पाहून ठेवलंय, मी रात्रीचं एक पाहून ठेवलंय. ती होता होता बायको ओरडते, ती होता होता बायको ओरडते, मध्यरात्री कुत्री ओरडतात, पहाटे पहाटे कोकिळा ओरडते आणि उजाडता उजाडता दूधवाला ओरडतो. मी रात्रीचं एक पाहून ठेवलंय, मी रात्रीचं एक पाहून ठेवलंय. ती होता होता कविता आठवते, मध्यरात्री प्रेयसी आठवते, पहाटे पहाटे अंथरूण ओलं करणारी धाकटी आठवते अन उजाडता उजाडता काल विसरलेली औषधाची गोळी आठवते. मी रात्रीचं एक पाहून ठेवलंय, मी रात्रीचं एक पाहून ठेवलंय. ती होता होता मध्यात असते, मध्यरात्री गद्यात असते, पहाटे पहाटे पद्यात असते आणि उजाडता उजाडता पुन्हा एकदा सध्यात असते. मी रात्रीचं एक पाहून ठेवलंय, मी रात्रीचं एक पाहून ठेवलंय. ती होता होता कळी असते, ती होता होता कळी असते, मध्यरात्री फुलण्याची इच्छा असते, पहाटे पहाटे कळीचं फुल असते अन उजाडता उजाडता फक्त तिचं निर्माल्य असते, अन उजाडता उजाडता फक्त तिचं निर्माल्य असते. अशी ही कवी sandeep khare यांची निर्माल्य ही कविता तुमच्यासाठी. तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.